पांढरकवडा पोलिसांनी गांजाची तस्करी करणाऱ्या एकाला अटक केली. त्यांच्याकडून 63 हजार रुपये किमतीचा 5.271 किलो गांजा जप्त करण्यात आला. गंगाधर नारायण पत्रीवार, वयवर्ष 43, राहणार पाटणबोरी असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक पांढरकवडा हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पथकाला गोपनीय माहिती मिळाली की, पाटणबोरी येथील शिवाजी चौक येथे राहणाऱ्या गंगाधर पत्रीवार हा त्याचे राहते घरात अवैधरित्या गांजा बाळगून असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पथकाने राजपत्रित अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, पंच, मापारी व स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी पाटणबोरी येथे छापा टाकला असता आरोपीच्या घरातील एका खोलीत अडाला ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉ. पवन बन्सोड, अपर पोलीस अधीक्षक पीयूष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजने यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा आधारसिंग सोनोने, पांढरकवडा पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर कांडुरे, अंमलदार सुनील खंडागळे, सुधीर पांडे, निलेश निमकर, सुधीर पिदुरकर, रजनीकांत मडावी, नरेश राऊत व पांढरकवडा येथील अंमलदार किशोर आडे, छंदक मनवर, तुकाराम जंगवाड यांनी केली आहे. 63,576 रुपये किमतीचा 5.271 ग्रॅम साठा आढळून आला. दरम्यान पोलिसांनी पंचासमक्ष कारवाई करून आरोपी विरुद्ध पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे NDPS अंतर्गत गुन्हा दाखल केला. प्रतिनिधी रामेश्वर पुदरवार.